तिथं आम्ही एक एकशे वीस टन काय एकशे अठ्ठावीस टन, त्यांनी तर अजून ए आयचा वापर करायचा आहे. ए आयचा वापर न करता त्या पट्ट्याने एकशे अठ्ठावीस टन ऊस काढला आणि ए आयचा वापर केला तर तो दीडशे टनाच्या पुढेच जाईल. म्हणजे शेतकऱ्यांनी मनात आणल्यानंतर खरंच कष्ट करायचे म्हटलं आणि खरंच रोजच्या रोज रानात जाऊन काम करायचं म्हटलं, नाहीतर उगीच चकाट्या पेटवायचे. दत्ता बाबा ते काय चाललंय, ते बापू आज असं काय म्हणलं आणि दादा परवा तसं काय म्हणलं, अरे काय करायचं ते काय करायचं ते करतील, तुम्ही तुमचं शेती बघा ना. तुझ्या आईला कटाचं गाजर गवत निघाला आणि गप्पा तर हात. देशात काय चाललं, मोदी साहेब काय म्हणले, अमित शाह साहेब काय म्हणले, अरे तुम्ही नका ती काळजी करू, काळजी करणारे आहेत. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या प्रपंचाची काळजी करा. इथं एकशे अठ्ठावीस टन एकरी ऊस काढलाय आणि त्याचा आम्ही सत्कार करतोय. आणि कितीतरी शेतकरी आहेत अठ्ठावीस टन पण ऊस काढत नाही एकरी. अठ्ठावीस टन, शंभर टन तर मी बाजूलाच ठेवतो. अरे काय जरा जनाची नाही मनाची काहीतरी राव वाटरा. त्या दत्तामामा पण हुशार, त्यांनी पण माळावर लय जमीन कुठं कुठं घेतली. आता येताना मला काय सांगतोय, मी जागा सांगत नाही, दादा इथं जमीन घेतली होती, पुढं रस्ता रुंद होई पण आयला तिथंच पूल आला नेमका तिच्या आयला. म्हणजे बघा डोकं कुठं चाललंय की रस्त्याच्या कडेला जमीन तिच्या आयला. आमच्या बाप दादानी कधी आम्हाला कळलं नाही, आम्ही रस्त्याच्या कडेने घेतल्या असत्या. त्याच्यामध्ये म्हणजे एका गोष्टीचं कौतुक आहे की त्यांना पुढचं दूरची दृष्टी आहे. फक्त ती दूरची दृष्टी आम्हालाही सगळ्यांना सांगितली तर आमचंही भलं होईल. त्याच्या लहानपणी वडिलाची जमीन किती होती? साठ एकर, तीन भावंड, प्रत्येकाला वीस वीस एकर. त्याला झाली दोन पोरं, ती आली दहा दहा एकर, आणि त्याला झाली दोन पोरं, ती आला पाच एकरात, आणि नंतर झाला अत्यल्प भूधारक, आणि नंतरचाच पुढचा भूमिहीन होणार आहे का काय कुणाला माहिती. हे असलं होतंय. त्याच्याकरता प्रपंच वाढवत असताना कुटुंब मर्यादित ठेवा. त्यामध्ये आम्हाला बरेच कायदे करायचे होते, पण काही अडचणी आल्या. त्याच्यावर निवडणुकीला उभं राहण्याच्या करता दोन पेक्षा तीन अपत्य असेल तर त्याला उभं राहता येणार नाही. त्याच्यामध्ये आम्ही वेगळा विचार करत होतो की ज्या सवलती सरकार देतं त्या सगळ्या सवलती तुम्हाला पाहिजे असतील तर दोन पेक्षा तिसरं अपत्य असेल तर त्याला मिळणार नाही. जो मर्यादित ठेवेल त्याला मिळेल. ज्याला पलटण वाढवायची मग वाढव बाबा, आमचं काय म्हणणं आहे. काय काय म्हणतात त्याची कृपा, तुझ्या आयला तुझी कृपा आहे त्याची कृपा काय सांगतो. असं कुठं त्याची कृपेवरून पोरं झाली तुझे. एक जण म्हणले होते आंबा खाऊन पोरग होतं, पण काय करणार ते.
काय खाऊन काय होतंय ते मी सांगायची गरज नाही. बरीच लोक बसलीत, म्हणतील ही काय आज बडबडायला लागला. मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय बाबांनो, आपला प्रपंच आहे, आपल्या आजोबांनी, पंजोबांनी, बापांनी, आपण आता आपली पुढची पिढी करते, हे टिकलं पाहिजे. बापूंनी पण बोलत असताना तेच जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जे मुद्दे काढले, मी दत्तामामा त्या संदर्भामध्ये पुन्हा तुम्हाला ते पाहिजे ना तसं तुम्ही असं करा, तिथला पूलच होऊन देऊ नका, तेवढं तर करा ना. मग ते येतील आमच्याकडं, होऊन देत नाही. मग त्यांना सांगतो असा इकडनं कुठनं तरी घेता येतो का बघा बाहेरनं रस्ता. परंतु ज्या भागातनं ज्या भागातनं रस्ता जाईल त्यांना चांगले पैसे देईन, त्यांनी मात्र द्यावा. हा करा, वरनं घेतो, हवेतनं घेतो, इकडनं घेऊ का इकडनं? तुझी जमीन दिसत नाही त्याच्यावर घ्या म्हणतो घ्या. ते तर.